संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसाचा परिणाम फळभाजी विक्रेत्यांनाही होत आहे. पावसामुळे धुळ्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टोमॅटोची आवक मोठ्या प्रमाणात घटली आहे. मागील आठवड्यात टोमॅटोचे भाव अगदीच घटल्याने टोमॅटो उत्पादक शेतकरी हवालदिल झाले होते. मात्र तीन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे टोमॅटोची आवक कमी झाली आहे. त्यामुळे जिथे मागील आठवड्यात टोमॅटोचे एक कॅरेट चारशे ते पाचशे रुपयांना विकले जात होते, तेच कॅरेट आता थेट एक हजार रुपयांवर पोहोचले आहे. किरकोळ बाजारातही याचे परिणाम दिसू लागले आहेत. पुढील काही दिवसात टोमॅटो साठ रुपये प्रति किलो दराने विकले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढील काही दिवस टोमॅटोचे भाव वाढतील असा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
कृषी उत्पन्न बाजार समितीमधून आडत दुकानदार हरीश माळी. गेल्या दोन ते तीन दिवसामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढल्यामुळे या ठिकाणी टमाट्याचे कॅरेट जे चारशे पाचशे रुपये जात होतं, तर पावसाचा जोर वाढल्यामुळे पावसाने अ, या ठिकाणी शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान केलेलं आहे. ज्या ठिकाणी पन्नास साठ कॅरेट येत होते बिघ्याला, त्या ठिकाणी फक्त पाच आणि दहाच कॅरेट या ठिकाणी मार्केटमध्ये आलेले आहे. एका बिघ्याला शेतकऱ्याचे आवक खूप कमी झालेली आहे, त्यामुळे टमाट्याचे रेट आज गगनाला भिडलेले. आज ऐतिहासिक म्हणजे आज एक हजार रुपये कॅरेट अ, या ठिकाणी धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विकले गेलेलं आहे. एका कॅरेटमध्ये वीस किलो माल असतो, म्हणजे पन्नास साठ रुपये किलो या ठिकाणी होलसेलला हा माल विकला गेलेला आहे आणि येत्या काळामध्ये अजून टमाट्याचा भाव वाढण्याची दाट शक्यता आहे.